तर हॅलो मित्रांनो, मी आहे राजू पठाडे आणि तुम्ही बघत आहात रोशनी TV. मित्रांनो, सकाळी सकाळी फिरायला आलतो इकडं नदीला. ते एक अशी वनस्पती दिसली की असं वाटलं की बा सांगावं माहिती काहीतरी, आणि ती सगळ्याच्या उपयोगात पडणारी वनस्पती तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, ही वनस्पती अजून छोटी आहे, मोठी झाली नाही. याला लव्हाळा असं म्हणतात. तुम्ही बघितलं असं नदी नाल्याच्या किनारे हे लव्हाळं उगतं आणि ह्याचा खूप मोठा फायदा आहे. जर का माणसाला पाण्यातला साप चावला तर लोक साप चावला कीच घाबरतात, घाबरूनच मरतात खरं तर. तर जर का पाण्यातला साप चावला तर मित्रांनो ह्याला काय करायचं, असं उपटायचं. ह्याला खाली एक मुळी लागती, हे उपटण आहे निब्बर जागेवर आहे. तर त्याची मुळी नुसती चावायची, कचा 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 चावायची आणि गिळून घ्यायची, त्यांना ते विषबाधा नष्ट होते. तर साप चावल्यानंतर हा रामबाण उपाय होऊ शकतो. हे बघा, लहान झाड आहे अजून, याची ओळख ह्या गोंड्यावर होती, हे असे गोंडे येतात त्याला. आणि हे फक्त पाण्याच्या कडेलाच असतं झाड आहे, दुर्मिळ झाड आहे. हे इथं नदी आहे, गोदावरी नदी, नदीच्या काठावरच ते झाड आहे. हे फक्त पाण्यातल्या सापालाच उपयोगी येतं, नाही तुम्ही म्हणता ना काही बाहेरचा साप चावला तर तसं काही नाही. हे पाण्यात जे इरुळा नावाचा साप असतो तो जर चावला तर त्याच्यावर हे उपयोगी ठरतं. बघा, नक्की ट्राय करून बघा. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या झाडाला कोण कोण ओळखतंय ते पण कमेंटमध्ये सांगा. चला ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं तर करू शकता. तोपर्यंत.